हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. एक, राज्यातील व समाजाबाबत 12,500 पदाची भरती करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. दुसरी अपडेट आहे, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारचे दोन महत्त्वपूर्ण निर्णय, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 15 August 2024 स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विषय आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची पदभरती करण्याबाबत अनुसूचित जमातीच्या जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश संदर्भदिन क्रमांक 1 येथील 21/12/2019च्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त झालेली पदे संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदे भरण्याची कार्यवाही 31/12/2023पर्यंत पूर्ण करण्याचे तसेच गट क व ड मधील पदे भरण्याबाबतची कार्यवाही 31/7/2023पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भदिन क्रमांक 2 येथील 14/12/2022च्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. तथापि अद्यापही सदर विशेष भरती मोहीम राबवून पदभरती केली नसल्याचे डॉक्टर श्री संदीप धुर्वे VSS यांनी त्यांच्या संदर्भदिन क्रमांक 3 येथील 28/6/2024च्या पत्रान्वये निदर्शनास आणून दिलेले आहेत. सबब या विभागाच्या 21/12/2019च्या दिनांक 14/12/2022च्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागांतर्गत अद्याप पदभरतीची कारवाई केली नसल्यास ती विलंब तात्काळ सुरू करावी अशी आपणास विनंती केली आहे. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारचे दोन महत्त्वपूर्ण निर्णय. करार पद्धतीने कार्यरत अध्यापकांना एक ठोक मानधन देण्याचा निर्णय तसेच कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सविस्तर पाहूया. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील चिकित्सालयीन व अतिविशेषोपचार प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापकांना करार पद्धतीने मानधन देण्यात येते. जास्तीत जास्त प्रमाणात प्राध्यापक उपलब्ध व्हावेत तसेच विद्यार्थी आणि रुग्णांना त्याचा लाभ व्हावा म्हणून एक विशेष बाब म्हणून सेवानिवृत्त अध्यापकांना एक ठोक रकमी मानधन देण्याचा प्रस्ताव होता. 17,000 तसेच दूरस्थ क्षेत्रातील महाविद्यालयासाठी प्राध्यापकांना 2 लाख आणि सहयोगी प्राध्यापकांना 1,85,000 मानधन देण्यात येईल. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र व राज्यशास्त्र संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. या तिन्ही संस्था शासनाच्या आधिपत्याखालील अभिमत विद्यापीठे आहेत. त्यामुळे शासनाच्या अनुदानित महाविद्यालयांना लागू असलेली वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना त्यांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.